राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई.
देशात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र हे चित्र प्रत्येक निवडणुकीस आपल्याला पाहायला मिळतंय. आज अत्यंत आनंदाचा क्षण आहे, कारण महाराष्ट्रात ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीत महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीला घवघवीत यश आलेलं आहे. त्यातल्या त्यात उत्तर महाराष्ट्रात आपले सर्वांचे लाडके नेते, भारतीय जनता पार्टीचे संकटमोचक माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या नेतृत्वात देखील खूप मोठा विजय हा भारतीय जनता पार्टी महायुतीला मिळताना आपल्याला दिसतोय. खरं तर जळगावला एक हाती सत्ता मिळवत असताना नाशिकच्या संदर्भात ज्या चर्चा, त्या वावट्या विरोधक उठत होते, त्या गिरीश भाऊंच्या नेतृत्वात सगळं फोडल्या गेलं. नाशिकला देखील एकतर्फी सत्ता ही भारतीय एक हाती सत्ता ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात माननीय नामदार गिरीश महाजन यांच्या नेतृत्वात आल्याने कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह, जल्लोष आहे. मी संपूर्ण महाराष्ट्राच्या मतदारांना, विशेष करून जळगाव जिल्ह्यातील मतदारांचं, नाशिकच्या मतदारांचं विशेष आभार मानेल की त्यांनी पुन्हा एकदा राज्यातल्या मान्य नेतृत्वाला, म्हणजे देवाभाऊ असतील, आपले प्रदेशाचे अध्यक्ष रविदादा चव्हाण असतील आणि उत्तर महाराष्ट्राचे नेते माननीय नामदार गिरीश भाऊ असतील, यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आणि भारतीय जनता पार्टी आणि जिथे जिथे महायुतीची युती होती त्या सगळ्या उमेदवारांना मोठ्या फरकाने निवडून दिलं. एक हाती सत्ता काही ठिकाणी महायुतीला, काही ठिकाणी भाजपाला एकतर्फी दिली. त्याबद्दल सगळ्या मतदारांचे देखील मी आभार मानतो. विशेष करून जळगाव, धुळे, आपले नाशिक आणि नगर, संभाजीनगरला देखील सगळीकडे आज आपल्याला भाजपाचा झेंडा हा भगवा फडकताना दिसतोय आणि पुन्हा एकदा सगळ्यांनी ते सिद्ध केलंय. आनंदाची विशेष गोष्ट अशी की ज्यांनी मुंबई ही आमची आहे असा समज करून घेतला होता, त्याला देखील जनतेने नाकारलं आणि विकासाला साथ दिली, विकासाला महत्त्व दिलं. नेतृत्वावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झाला आणि याचा आनंद उत्सव सगळीकडे साजरा होतोय. भारतीय जनता पार्टीचा.
समृद्ध बनवूया.